हा चिवडा चवीला तर एकदम एक्सलंट एक्सलंट चवीचा होतो. अगदी जसा स्वीट मार्टमधून आणताना तसाच होतो. एकदा नक्की करून बघा. पण एक गोष्ट तुम्ही नोटीस केली का बघा स्क्रीनवर, जे पोहे आहेत ना चिवड्याचे, अगदी अखंड जसे आहेत ना तसे आहेत. शिवाय या पोह्यावर फोडणीतला कुठला तरी चुरा करपलाय, हिंग करपलाय आणि ते लागलेलं आहे आणि पोहेचा चिवड्याचा रंग बदललेला आहे असं सुद्धा झालेलं नाही. कढीपत्त्याचा रंग सुद्धा अगदी हिरवागार आहे. शिवाय कढीपत्ता कुठेही मोडलेला नाहीये. बरं, मग एवढं सगळं झालेलं असलं तरी चिवडा क्रिस्पी आहे का ते पण बघूया चला.
अगदी एक नंबर क्रिस्पी चिवडा होतो. तोंडात टाकला ना अगदी आपोआप विरघळतो. एक घास मी तुम्हाला खाऊन दाखवते म्हणजे आवाजावरून तुम्हाला लक्षात येईल. हा चिवडा ना चवीला एकदम म्हणजे एकदम मस्त होतो. कढीपत्त्याचा सुद्धा आवाज तुम्ही ऐका. सगळ्याच गोष्टी या चिवड्याच्या एकदम वाखाणण्यासारख्या आहेत. करायचा कसा आहे ते बघूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी वजनी 1/2 किलो पोहे घेतलेले आहेत. चिवड्याचे पातळ पोहे आहेत. आता एक गोष्ट इथं महत्त्वाची आहे. आत्ता पोहेचं पाऊच असू दे किंवा तेलाचं पाऊच असू दे किंवा घरातलं कोणतंही पाऊच जेव्हा तुम्ही कट कराल ना, त्यावेळी वरचा प्लास्टिक बॅगचा तुकडा कट करून न टाकता तो त्यालाच ठेवायचा, म्हणजे तो रिसायकलिंगमध्ये येईल. जर तो तुकडा कट करून टाकला तर तो रिसायकलिंगमध्ये येणार नाही आणि जमिनीमध्ये पडून त्याचं विघटन होणार नाही आणि यामुळे जमिनीचं प्रदूषण होईल. एवढी जबाबदारी आपण सर्वांनी मिळून सांभाळूया. चला प्रदूषणमुक्त भारत बनवूया. इथं स्टीलच्या चाळणीने मी थोडे थोडे पोहे घेऊन व्यवस्थित चाळून घेत आहे. खाली जे बारीक पोहेची पावडर पडत आहे ना, त्याच्यामुळे पोहेला रंग थोडासा ब्राउनिश किंवा काळसर येतो, कारण हा बारीक चुरा फोडणीमध्ये गेल्यावर करपल्यासारखा होतो.
म्हणून पोहे कंपल्सरी असे जाळीची चाळण असते ना त्यानेच चाळावेत. स्टीलच्या चाळणीमध्ये पोहे इतके छान चाळले जात नाहीत, म्हणून जाळीच्या चाळणीमध्येच पोहे चांगले चाळून घ्यावेत. चाळलेले पोहे तुम्ही बघू शकता थोडेसे चामट आहेत, असे सहज तुटत नाहीत, क्रिस्पी नाहीयेत. तर हे सगळे पोहे आपल्याला गरम करून घ्यायला पाहिजेत, कुरकुरीत करून घ्यायला पाहिजेत. हे सगळे पोहे मी मायक्रोवेव्हला एक एक मिनिट वर खाली करून लावून घेतलेले आहेत, कुरकुरीत करून घेतलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह नाही त्यांनी पोहे थंड कढईमध्ये पोहे आधी घालायचे आणि मग कढई गॅसवर ठेवायची. याच्यामुळे पोहे न आकसता व्यवस्थित कुरकुरीत होतात. पूर्वीच्या काळी जेव्हा पावसाळ्यात ऊन पडायचे नाही ना, तेव्हा प्लेटमध्ये असे पोहे पसरून ही प्लेट स्वयंपाक होईपर्यंत बर्नरच्या खाली येईल अशी ठेवायचे आणि मधून मधून त्यावर हात फिरवला जायचा.
पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत पोहे एकदम कुरकुरीत होतात. जर ऊन असेल तर उन्हात सुद्धा पोहे वाळवले तरी चालतील. चिवड्यासाठी जे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत ना, त्यामध्ये असा बारीक बारीक जो चुरा पडतो ना तो कधीही घ्यायचा नाही. याच्यामुळे चिवड्याचे टेक्स्चर हमखास बदलते. एकाच जाडीच्या एकाच लांबीचे खोबऱ्याचे काप आपल्याला घ्यायचे आहेत. इथं मी एकसारख्या आकाराचे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. मायक्रोवेव्हला सगळे पोहे मी कुरकुरीत करून घेतलेले आहेत आणि चिवडा फोडणी टाकायच्या आधी पोहे कुरकुरीत आहेत याची एकदा खात्री करून घ्यायची, जसं स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे. पोहेचा कुरकुरीतपणा चेक करण्यासाठी पोहे खाऊन बघितले तरी उत्तम. स्क्रीनवर चिवड्याचे साहित्य दिले आहे.
दिलेल्या साहित्याच्या व्यतिरिक्त आपल्याला पोहे आणि तेल लागणार आहे. आता इथं जे साहित्य तुम्हाला दिसत आहे ना, त्यातले तळण्याचे साहित्य आपण बाजूला काढून घेतोय. आता उरलेल्या साहित्यामध्ये पिठी साखर आणि तीळ आपण बाजूला काढून ठेवणार आहे, कारण एक फोडणीत लागणार आहे आणि एक सगळ्यात शेवटी लागणार आहे. आता उरलेल्या ज्या पावडरी आहेत ना, त्या मी सगळ्या एका प्लेटमध्ये घालून घेत आहे,
जेणेकरून फोडणीमध्ये घालताना घाई होणार नाही. ही ट्रिक फक्त नवशिक्यांसाठी आहे. आता एक नजर आपल्या एकूण साहित्याकडे टाकूया. याच्यासोबत आपल्याला तेल दिलेलं आहे. तेलाचं प्रमाण जेवढं दिलेलं आहे ना तेवढंच घालायचं आहे. चिवडा हलवण्यासाठी आपल्याला उलटण्याचाच वापर करायचा आहे. चमचा, झारा याचा वापर करायचा नाही. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. स्लो फ्लेमवर आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. शेंगदाणे तळताना गॅसची फ्लेम स्लो पाहिजे आहे आणि स्लो फ्लेमवरच अगदी खमंग खरपूस शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कढईमध्ये मी झाऱ्याने ज्या पद्धतीने शेंगदाणे हलवले आहेत ना, त्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण शेंगदाणे तळायचे आहेत. चिवड्यासाठी शेंगदाणे कधीही घुंगरू शेंगदाणे वापरावेत आणि एकाच आकाराचे वापरावेत. शेंगदाणे तळून झालेले आहेत, मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. सर्व साहित्य आपल्याला स्लो फ्लेमवरच तळायचे आहे. आता मी खोबऱ्याचे काप घातलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्याला जसे आपण शेंगदाणे तळले तसेच तळून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूनी खोबऱ्याचे काप व्यवस्थित तळले गेले पाहिजेत. आता काजू आणि बेदाणे क्रमाने तळून घेऊया. यातील कुठलंही साहित्य करपू देऊ नये, याच्यावरच चिवड्याची बरीचशी चव अवलंबून असते. बेदाणे तळून झाले की लगेचच आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची ब्राऊन रंगावर तळून घ्यावी, म्हणजे जराशी खळखळीत तळून घ्यावी. करपू देऊ नये, पण त्यामध्ये मॉइश्चर सुद्धा राहू देऊ नये, म्हणून मी रंग स्क्रीनवर दाखवत आहे.
सोबतच आपण कढीपत्ता सुद्धा तळून देणार आहे, अगदी कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. तळून घेतलेला कढीपत्ता बाजूला ठेवायचा आहे, शेंगदाण्यामध्ये मिक्स करायचा नाही. एक कढीपत्ता मी तुम्हाला चुरून दाखवते, त्याचा चुरा झाला पाहिजे म्हणजे आपला कढीपत्ता तळून झालेला आहे हे ओळखता येईल. आता फक्त राहिले तीळ आणि पिठी साखर. छोटी कढई आहे म्हणून मी मोठ्या कढईमध्ये परतायला पोहे सोपं जाते म्हणून मोठी कढई घेतलेली आहे.
लहान कढईतलं सगळं तेल आपण मोठ्या कढईमध्ये घातलेलं आहे. जेवढा गाळ असेल तेवढा आपण जो मिरचीमुळं गाळ तयार झालेला आहे तो घेऊ नये. तुम्ही सुरुवातीपासूनच मोठी कढई वापरली तरी चालेल. आता इथं आपण कढई बदललेली आहे, त्यामुळं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की तीळ घालायचे, तीळ परतून झाले की सगळे तळलेले जिन्नस घालायचे आहेत. चिवडा घालायच्या आधी हे सगळे जिन्नस गरम असायला पाहिजेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, यामध्ये आपण आत्ता कढीपत्ता घातलेला नाहीये. आत्ता या स्टेजला जर कढीपत्ता घातला तर शेंगदाणे हलवण्याचं जे काही काम चालू आहे ना त्यामध्ये सगळ्या कढीपत्त्याचा चुरा होईल आणि चिवड्याला रंग चांगला येणार नाही. शेंगदाणे गरम झालेले आहेत. आता मी जो मसाला आपण प्लेटमध्ये एकत्र करून ठेवला होता तो घातलेला आहे. हळद अजिबात करपू देऊ नये, लगेचच आपल्याला यावर पोहे घालायचे आहेत आणि दोन्ही उलटण्यांनी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मिक्स करायचे आहेत. सतत 5 ते 7 मिनिटं आपल्याला हे मिक्सिंग करायचं आहे. फक्त मिक्स मिक्स मिक्स. उलटणं तळापर्यंत न्यायचं आहे आणि अलगद पोहे आपल्याला उचलायचे आहेत. सगळ्या पोहेला हळद लागली पाहिजे, त्यामुळं हे काम थोडंसं फास्ट व्हायला पाहिजे आणि अजिबात न थांबता 5 ते 7 मिनिटं सारखं सलग सतत व्हायला पाहिजे. एकसारखं सतत जरी हलवलं तरी पोहे मी किती अलगद, पोहे डिस्टर्ब होणार नाही असं हलवत आहे. पोहे आपले कुरकुरीत आहेत, त्यामुळे मोडणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. पोहेला सगळीकडून हळद व्यवस्थित लागून झाली की जेवढी पिठी साखर आहे त्यातली अर्धी एकदा आणि अर्धी एकदा असं 2 बॅचमध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. सगळ्यात शेवटी कढीपत्ता घातलेला आहे जो आता मोडणार नाहीये. एक हात शेवटचा अगदी हलक्या हाताने अलगद आपल्याला चिवडा मिक्सिंग करायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लोच ठेवलेली आहे. तुम्ही मोठ्या कढईमध्ये सुरुवातीपासूनच पूर्ण चिवडा फोडणी टाकला तरी चालेल. आणि इथं आपला चिवडा तयार झालेला आहे. चवीला अतिशय उत्कृष्ट, एकदम मस्त माइंड ब्लोईंग चिवडा तयार होतो. एक प्लेट खाल्ली ना तर दुसरी प्लेट नक्की खाण्याची खात्री देते. या दिवाळीला या पद्धतीने चिवडा तुम्ही करून पहा आणि तुमचे कान तारीफ ऐकण्यासाठी तयार ठेवा. इथं माझी पातळ पोह्याच्या चिवड्याची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया दिवाळी फराळाच्या अशाच एका हमखास आणि युनिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.